नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता वळूया महाराष्ट्रातील राजकीय घडामोडीकडे. पुन्हा बातमी येत आहे राजकीय वर्तुळातून. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केला असून निवडणूक आयोगाने त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्राचं प्रकरण सुप्रीम कोर्टात अद्यापही प्रलंबित आहे, त्याचा निकाल लागलेला नाही. असं असताना देखील बावनकुळे यांनी निकाल लागला असल्याचा दावा करून न्यायालयाचा अवमान केला आहे. हा गंभीर गुन्हा असून त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी अशी मागणी प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी मुंबईतून एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे केली आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.